नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, एक आनंदाची बातमी म्हणजे केंद्र सरकारने निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतला, तो म्हणजे 1 एप्रिलपासून. पण मित्रांनो, आजपासूनच बाजारामध्ये तेजी आणि सुधारणा व्हायला पाहायला मिळाली, झालेली पाहायला मिळाली. तर मित्रांनो, आज चेन्नई, बेंगलोर, हैदराबाद, सोलापूर, लासलगाव, पुणे येथे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. तर मित्रांनो, अगोदर आपण बाहेरल्या राज्यातील बाजार समितीमध्ये, बाजारपेठेमध्ये काय बाजारभाव निघाला ते आपण सुरुवातीला जाणून घेऊयात.
डबल पत्ती माल आहे, मीडियम आहे, गरवा आहे.
आणि मित्रांनो, सोलापूर येथील जो लाईव्ह निलाव आहे तोही आपण व्हिडिओ शेवटला पाहणार आहोत की हायेस्ट मार्केट किती रुपयेपर्यंत गेलं.
मित्रांनो, पाहूयात किती रुपये जातो.
तर मित्रांनो, चला सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, सुरुवातीला बेंगलोर येथील बाजारभाव पाहूयात.
आज
मित्रांनो, बेंगलोर येथे आज 300 गाड्याच्या आसपास आवक होती आणि 59,000 गोणीची आवक होती. मित्रांनो, कर्नाटका निपाणी येथील जो माल होता त्याला 2200 रुपये एवढा बाजारभाव मिळाला आणि नाशिक नगर येथील जो माल होता त्याला बाजारभाव जर पाहिले तर 2200 रुपये एवढापर्यंत बाजारभाव मिळाला. आणि मित्रांनो, जो बीडचा बेस्ट क्वालिटीचा माल होता त्यालाही 2200 रुपये बाजारभाव मिळाला. आणि मित्रांनो, मीडियम मोकल साईज आहे त्याला 1800 रुपये एवढा बाजारभाव मिळाला. तर मित्रांनो, आता जाणून घेऊयात चेन्नई येथील बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथेही बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. तर मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा माल जो होता तो फुल बिग साईज 2400 रुपयेपर्यंत गेला पाहायला मिळाला. मोकल साईज पाहिलं तर 2250 2200 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळाला.
2100 रुपये गेला आहे. पहा याची क्वालिटी कशी आहे.
मीडियम माल मित्रांनो 2100 ते 2200 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळाला.
खलिफा यांच्याकडे. मित्रांनो, पहा क्वालिटी कशी आहे.
मित्रांनो, आज पाहिलं तर चेन्नई येथे बाजारभावामध्ये सुधारणा आहे.
मोठा कांदा आहे मित्रांनो, पहा 2100 रुपये गेला आहे.
तर मित्रांनो, आता पाहूया सोलापूर येथील लाईव्ह निलाव. पाहूयात मित्रांनो, मोठा माल आहे, काय रेट जातो.
माल दाखवा माल.
मित्रांनो, 2200 रुपये गेला आहे. पहा याची क्वालिटी कशी आहे, मोठा आहे, डबल पत्ते आहे, फुरसुंगी माल आहे. मित्रांनो, 2200 रुपये गेला आहे खलिफा यांच्याकडे. मित्रांनो, पाहूयात आणखी मोठ्या मालाचे बाजारभाव.
मित्रांनो, सोलापूर येथे जर पाहिलं तर एक नंबर क्वालिटीचे माल 2500 रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळाले. मित्रांनो, एक दोन वक्कल NND यांच्याकडे गेले, पैलवान यांच्याकडेही मित्रांनो 2500 रुपयांनी गेला आणि मित्रांनो, खलिफा यांच्याकडे एक वक्कल गेलं.
1500 रुपये गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे.
तर मित्रांनो, आज सोलापूर येथे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. तर मित्रांनो, पुढील काळातही असेच तेजी येण्याची शक्यता आहे, कारण मित्रांनो, निर्यात शुल्क हटवल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे.
मित्रांनो, गोल्टी गोल्टी पाहिले तर 1600 1700 रुपयेपर्यंत पाहायला मिळत आहे मित्रांनो.
मित्रांनो, दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा.
आणि जो एक नंबर क्वालिटीचा माल आहे खलिफा यांच्याकडे.
धन्यवाद.